हॅलो एव्हरीवन, मी नितीन देवसरकर तुमच्या सगळ्यांचं परत एकदा माझ्या या अकाउंटवर खूप खूप स्वागत करतो. आपण ओळख करून घेत आहोत भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसची आणि आज आपण पाहणार आहोत ऑफेन्स अगेन्स्ट प्रॉपर्टी म्हणजेच Theft हा एक महत्त्वाचा ऑफेन्सबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. आपण इंडियन पिनल कोड एटीन सिक्स्टीचा अभ्यास करताना पाहिलं की three seventy eight, three seventy nine, three eighty, three eighty one, three eighty two हे सर्व जे प्रोव्हिजन्स होते ते Theft आणि त्याचे ॲग्रिवेटेड फॉर्म संदर्भात होते, त्याच्या पनिशमेंट संदर्भात होते. परंतु या भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसमध्ये चॅप्टर सेवन्टीन आणि सेक्शन तीनशे तीन, तीनशे चार, तीनशे पाच, तीनशे सहा, तीनशे सात हे जे सेक्शन्स आहेत ते Theft संदर्भात आहेत. आणि यामध्ये एक महत्त्वाचा चेंज असा झाला आहे की पनिशमेंट जी होती Theftची ती आता वाढवण्यात आलेली आहे. आपण I P सीचा अभ्यास करताना पाहिलं की Theftसाठी जी पनिशमेंट आहे ती तीन वर्षापर्यंत शिक्षा प्रोव्हाइड करण्यात आलेली होती तीनशे एकोणऐंशीमध्ये. परंतु या भारतीय न्याय संहितेचं सेक्शन तीनशे तीन सबसेक्शन दोनमध्ये या Theftची पनिशमेंट प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे आणि ती not less than one year which may extend to five years अशी पनिशमेंट त्यासाठी प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. बाकी Theftची जी व्याख्या आहे ती जशीच्या तशी आहे. परंतु अजून एक चेंज या ठिकाणी या नवीन कायद्यामध्ये Theft संदर्भात करण्यात आलेला आहे की एखादी चोरीला गेलेली प्रॉपर्टी आहे ज्याची व्हॅल्यू पाच हजार रुपयापर्यंत आहे, जर अशा प्रकारचा जर आपल्याला गुन्हा नोंदवायचा असेल तर तो आता अदखलपात्र करण्यात आलेला आहे, नॉन कॉग्निझिबल ऑफेन्स तो बनवण्यात आलेला आहे. आणि जर एखादा आरोपी यामध्ये जर दोषी आढळून आला या पाच हजार रुपयापर्यंतच्या चोरीच्या प्रकरणामध्ये तर त्याला कम्युनिटी सर्व्हिसची जी शिक्षा आहे ती प्रोव्हाइड करायची आहे. त्यानंतर तीनशे चार जो आहे भारतीय न्याय संहितेचा तो स्नॅचिंग सं संदर्भात आहे. तीनशे पाच आहे तो Theft in dwelling house आहे. तीनशे सहा जो आहे तो Theft by servant आहे, क्लर्क आहे. आणि तीनशे सात आहे तो ॲग्रिवेटेड फॉर्म आहे Theftचा. अशा रीतीने आपण तीनशे तीन, तीनशे चार, तीनशे पाच, तीनशे सहा, तीनशे सात हे जे सेक्शन्स आहेत ते Theft संदर्भातले आहेत आणि यामध्ये पनिशमेंट जी आहे ती वाढवण्यात आलेली आहे. Thank you so much.